एक दोन तीन ठिकाणी तुरळक घटना घडलेल्या आहेत, पण भारतीय जनता पार्टीला दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते घ्यायला गोड वाटतं. आता स्वतःचे गेल्यावर कसं, आता कसं वाटतं?
होण्याचा शेवटचा दिवस आहे. प्रत्येक पक्षात खूप मोठी बंडखोरी आहे, कुठल्याही पक्षात दिसते. काय नियोजन सुरू आहे?
याला बंडखोरी शब्द म्हणता येणार नाही. काही नाराज असतात उमेदवारी न मिळाल्यामुळे. फक्त त्यांना समजावून सांगितलं तर जे पक्षाशी निष्ठावान असतात, पक्षाच्या अडचणी समजून घेतात, ते उमेदवार ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ते मागे घेत असतात. फक्त आमच्याकडे अतिशय असं प्रमाण कमी आहे. जे आहे त्यांना आम्ही समजावून सांगतोय आणि आम्हाला 100% त्याच्यात यश येईल ही स्थिती आहे. त्यामुळं आमच्या पक्षाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला याची फार लागण होईल असं वाटत नाही आणि होणारच नाही.
भाजपमध्ये पण मोठ्या प्रमाणात
नाही नाही नाही, साम दाम दंड भेद आमच्याकडे कसला आला? समजावून सांगणं. आता बरेच जणांना उमेदवारी मिळाली, कोणाला पक्षाची जबाबदारी देता येईल आता येणाऱ्या काळामध्ये, कोणाला अन्य काही जबाबदाऱ्या देता येईल. अन्याय झाला तर आता समजावून तर सांगावं लागतं कार्यकर्त्यांना. पण कार्य ही आमच्या जागेवर बसून जर बघितलं तर 4-4 5-5 इच्छुक असताना एकालाच उमेदवारी दिली जाईल, नॅचरली 4 लोक नाराज होतात. तर या भूमिका सुद्धा कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं तर कार्यकर्ते समजतात, असं काही समजत नाही अशातला काही भाग नाही.
नाराज कार्यकर्ते इतर पक्षात पण गेले, त्यांना उमेदवारी मिळाली, दुसरे पक्षात. भाजप अस्वस्थ झालाय पण या सगळ्यावर.
हे पहा, भारतीय जनता पार्टीला दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते घ्यायला फार गोड वाटत होतं. याला घे, त्याला घे, त्याला घे. स्वतःकडे माणसं असतानाही मी जिथं माणूस नाही तिथं दुसऱ्याचा माणूस घेतलेला मी समजू शकतो, असं होत असतं. पण जिथं तुमच्याकडे सक्षम माणूस असतानाही तुम्ही दुसरीकडचे लोक घेऊन स्वतःच्या पक्षात घेतले, त्यांना उमेदवारी दिले, नॅचरली तुमचे लोक दुसरीकडे गेले. कित्येक लोक तर आमच्याकडे सुद्धा अप्रोच झाले, परंतु आम्ही ही भूमिका मांडली की जिथं आमचा सक्षम उमेदवार तिथं आम्ही दुसरा आलेला, हा, पण जिथं आमच्याकडे उमेदवाराची कमतरता आहे त्या समोरच्यापेक्षा सक्षम नाही, असा आमच्या एक दोन तीन ठिकाणी तुरळक घटना घडलेल्या आहेत. पण भारतीय जनता पार्टीला दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते घ्यायला गोड वाटतं. आता स्वतःचे गेल्यावर कसं, आता कसं वाटतं, गोड गोड वाटतं, असंच म्हणावं लागेल भारतीय जनता पार्टीला.
का तुम्ही आरोप केला होता की भुसावळ थोडं उलगडून सांगा, काय नक्की गरज आहे?
हे पण उलगडून सांगण्यात मला कोणत्याही अधिकाऱ्यांना अडचणीत आणायचं नाही, पण सुपर क्लास 1 एका अधिकाऱ्याने एका आमच्या उमेदवाराला फोन केला आणि तो अधिकारी कोणाच्या जवळचा आहे माझ्याकडे पूर्ण माहिती आहे, कारण त्या अधिकाऱ्याचा फोन यायच्या 10 मिनिटं आधी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट नाव घेतो यांनी त्या उमेदवाराला फोन केला होता. कोणाच्या फोनून केला होता, काय केला होता हेही आमच्याकडे व्यवस्थित आहे, जर त्यांनी नकार दिला तर. परंतु अशा धमक्याला आमचे उमेदवार घाबरणार नाही. कोकणवाडी भागात आमचा एक तांबे नावाचा सामान्य उमेदवार आहे, धनगर समाजाचा आहे. पहिल्यांदा शिवसेनेनं त्या भागातील धनगर समाज मोठ्या प्रमाणात असताना उमेदवारी दिलेली आहे. एक तरुण कार्यकर्ता, याला धमक्या दिल्या जातात, याला आधी प्रलोभन दिलं जातं की 25 लाख देतो, 15 लाख देतो, 10 लाख देतो, 20 लाख देतो. नंतर तो ऐकत नाही म्हणल्यावर तुमचे सगळ्यांचे अनधिकृत घर आहे ते पाडतो. अशा धमक्या यांच्या बच्चे देतात. मला असं वाटतं निवडणुकीमध्ये घर पाडतो म्हणजे काय, महापालिका तुमच्या बापाची आहे? तुमचे घर फार अधिकृत आहे का मग दुसऱ्याच्याकडे कोणी लक्ष दिलं तर? आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रशासनाची आणि सत्तेची मस्ती आलेली आहे, मी स्पष्टपणे सांगतो. पण अशा अधिकाऱ्यांना मी इशारा देऊ इच्छितो, काल मी दिलेला आहे, मला असं वाटतं याचा सगळ्यांचा हिशोब ठेवला जाईल. योग्य वेळी योग्य प्रसंगी तुम्हालाही धडा आम्ही शिकवू. हे पण मी नावानिशी आरोप केला, लपून छपून केला नाही आणि माझ्याकडे काही डिटेल्स आहे म्हणूनच मी आरोप केला, नाही तर मी कसं काय आरोप केला असता? मी म्हणलो असतो एका मंत्र्यांनी, मी सांगतोच ना नाव तुम्हाला.
मंत्र्याच्या जाऊन अधिकारी असं करणं हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे.
हो,
निवडणुकीच्या काळात आचारसंहिता भंग पण होऊ शकतो.
बरोबर आहे.
मग त्या संदर्भातला गुन्हा दाखल तातडीनं होऊ शकतो. तर त्या अधिकाऱ्याचं नाव
नाही, मला असं वाटतं
असा आग्रह तुम्ही का धरत नाही किंवा पोलिसात का जात नाही?
नाही, मला असं वाटतं सर्वच अधिकारी तसे नसतात. मी तक्रार केली तर तो अधिकारी 100% सस्पेंड होईल, निलंबित होईल. मी कोणत्याही अधिकाऱ्याच्या विरोधात नाही, मी या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. मला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही, ही माझी नम्र भूमिका आहे. त्या अधिकाऱ्याकडे जाऊन व्यवस्थित त्याच्या चेंबरला जाऊन मी सांगेल, एक कानाखाली वाजवायला लागलं तर त्याच्या, पण त्याला जाऊन सांगेल मी.
एकदा
ते अधिकारी कोण आहे, ते कोण आहे ते तरी कळलं पाहिजे.
नको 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 नको, मला मी सांगितलं त्याच्या पोटावर मला पाय नाही द्यायचं, एवढंच सांगतो मी.
त्यांनी असाच गंभीर गुन्हा करत राहावा का लोक?
आता नाही करणार, आता त्याच्या पण पोहोचलेलं आहे सगळं.
उमेदवाराची मतं पाहिजे नाही.
तो तुमच्या जवळचा आहे का अधिकारी म्हणून?
नाही नाही, माझ्या जवळचं कोण नाही, माझ्या जवळचा शिवसैनिक असतो, लक्षात ठेवा, बाकी नाही कोणी अधिकारी.
ते राहुल नार्वेकरांवर पण असेच आरोप झाले होते की त्यांनी धमकावले वगैरे.
त्यामुळे ताबे आवडत असेल का आता?
आता राहुल नार्वेकरांनी पण असेच आरोप झाले धमकावलं, त्याबाबतचा अहवाल आता महापालिका आयुक्तांकडून निवडणूक विभागाने मागवलेला आहे.
ही सत्य घटना आहे, ही सत्य घटना आहे.
ते मागवली आहे.
मी काल तिथल्या संबंधित विभागाशी बोललो, तिथल्या काही उमेदवारांशी बोललो. उमेदवारांनी तिथं जाऊन टोकन घेतलं, पैसे भरले, सगळं झालं. राहुल नार्वेकर स्वतः उमेदवार नाही, काही नाही. विधानसभेचे अध्यक्ष हे तिथं जातात कसं, हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे यंत्रणेवर दबाव आणतात. आणि ज्यांनी टोकन घेतलं होतं, कारण गर्दी मोठी होती, रिसिप्ट घेतली होती, पैसे भरलेले, अशा लोकांना फॉर्म भरू दिले गेले नाही तिथं काल परवाच्या दिवशी, त्यांना बाहेर काढलं गेलं. आणि हे तर सत्तेची तर मस्ती आहे ना, सत्तेचा माज आहे. निवडणूक आयोग जे आपण म्हणतो ते स्वतंत्र आहे, हे कोणता निवडणूक आयोग स्वतंत्र आहे? आणि हे ठिकठिकाणी होतंय. मला असं वाटतं ज्यावेळेस जनता आणि वेगळे दुसरे विरोधातले राजकीय पक्ष जागृत होतील ना, तर अशा अधिकाऱ्यांचं मला असं वाटतं नीट राहणार नाही. मग यांची सहींची धिंड काढावंच लागणार आहे. मग
गटामध्ये खूप जास्त उमेदवारी दिली जाते. मुंबईत सुद्धा आठ आमदार संभाजीनगरमध्ये मंत्र्यांच्या घरात दोघांना उमेदवारी, शहरातच भरपूर वाटप झालं.
हे पहा, आता हे तर इथून तिथून आहे, कोणालाच नाव ठेवायला जागा नाही अशा प्रकारची स्थिती आहे की मुलाला, मुलीला, वहिनीला, आईला. आता मागे 6 मंत्र्यांची आई किंवा बायको नगराध्यक्ष झालेले मागच्या काळात, मागची जी महिन्यात इलेक्शन झाली ना त्याच्यामध्ये, तसाच काहीसा प्रकार आता होतोय. आता जे कोणी खरोखर कार्यकर्ते आहे यांना उमेदवारी दिली तर आपण त्याला विरोध नाही करता येणार, पण ज्यांचा काहीच राजकीय संबंध नाही, सामाजिक संबंध नाही, अशा लोकांना उमेदवारी कुटुंबीय म्हणून देणं हे चुकीचं आहे.
काल परवा
हे याला जोडून आहे, भाजपने महाराष्ट्रभरात उमेदवार वेगवेगळ्या महानगरपालिकेतून बाहेरून देतो. आता उपरेची माळ असं भाजपकडे.
मी हे सांगतो ना, भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठी पार्टी म्हणतात, मग त्यांना लोक का आणावं लागतात इकडून तिकडून, हाच प्रश्न आहे ना माझा.
त्यांना लोक आणावे का लागतात? जर तुमचा पक्ष देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर तुम्हाला इकडून तिकडून लोक का आणावं लागतात? आणि आल्यानंतर आता तुम्ही सुद्धा किती लोकांना बाहेरचे उमेदवार दिलेले. भारतीय जनताची यादी जर बघितली मुंबईपासून तर खालच्या आमच्या नांदेडपर्यंत, परभणीपर्यंत भारतीय जनता उमेदवार भेटत नाही. इथं संभाजीनगरात भारतीय जनता पार्टी युती तुटल्यानंतर आमच्या कित्येक लोकांना फोन केले त्यांनी रात्री बेरात्री, कित्येक लोकांना, त्यांच्यावर उमेदवार नव्हते. आणि कसला मोठा पक्ष आला हा, फुगाय नुसता.
दादा, तुम्ही जो मंत्र्यांवर आरोप केलाय तर ते कॉल रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडे?
हे पण कॉल रेकॉर्डिंग वगैरे हे फालतूपणाचं लक्षण आहे. मी असे कॉल रेकॉर्डिंग विकॉर्डिंग या भानगडीत कधीच पडत नाही. हे अतिशय चुकीचं असतं कॉल रेकॉर्डिंग कोणी कोणाचं करणं, असं माझं स्पष्ट मत आहे.
या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमचे किती इच्छुक उमेदवार शिवसेना शिंदे आणि भाजप लढवलेले आहेत इथल्या संभाजीनगरचा?
काल आणि परवा
2-3 शिंदे गटात गेले, 2-3 भाजपमध्ये गेले आणि आमच्यामध्ये आम्ही एक भाजपामधून एक घेतला, एवढंच.
ठाण्यामध्ये एक बैठक झाली उपमुख्यमंत्री आणि सगळे अधिकारी 4-5 दिवसात तिथे सगळे भाजपचे अधिकारी बाहेर आले जातात. आचारसंहिता महापालिकेमध्ये. तर हा गैरवापर आहे यंत्रणेचा असा आरोप केला जातो. कशासाठी अधिकारी
बिलकुल.
आरओ होते, आरओ.
हे पहा, इलेक्शनच्या काळामध्ये कोणत्याही अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना त्यांना बोलवता येत नाही. कोणत्याही अधिकाऱ्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलवलं तरी जाता येत नाही. त्यांना कोणत्याही रुटीन शिवाय, कामाशिवाय कोणत्याही इतर सूचना देता येत नाही. जर ठाण्यात अशी घटना घडली असेल तर मी सगळ्यात आधी या सर्व अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. असे जे अधिकारी आहे ज्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीला जे हजर होते आणि त्यातल्या त्यात आरओ हजर होते, आरओना निवडणूक काळात निवडणुकीशिवाय कोणतीही ड्युटी दिली जात नाही कोणत्याही कामाची. आणि म्हणून अशा पद्धतीनं जे लोक गेलेले असतील यांना निलंबित केलं पाहिजे.
पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्रता आधीच आहे आणि आता थेट म्हणतायत की भाजपच्या विरोधातच आहे.
आणि ते अनौपचारिक गप्पा करताना बोलले आणि ते आज पत्रकार परिषद पण
ठीक आहे, अनौपचारिकपणे बोलले, पण भाजपला टार्गेट करायचं आहे.
कोण अजित दादा?
हो, त्यांचा तो सत्तेतही आहे आणि आता भाजपला सुद्धा करायचं.
आता याच्याविषयी काय बोलावं मला ते नाही कळत. एकीकडे सोबत राहायचं आणि इकडे दुसऱ्या सोबत पण फिरायचं, असा प्रकार आहे. चांगल्या भाषेत सांगायचं तर
एक इंटरेस्टिंग घटना आहे. शिवसेनेचे उमेदवार आहे, परंतु त्याला पराभव झाला.
त्याच्या घराबाहेर जादूटोणा झाला होता. तक्रार दिली, जादूटोण्यामुळे पराभव झाला.
जादू टोण्यामुळे काही होत नाही. आपण कोणत्या विज्ञान युगात राहतो, असे जादू टोणे याला काही अर्थ नसतो. ज्याची त्याची श्रद्धा असेल, परंतु आपण आता या विज्ञान युगात राहतो, असे जादू टोणे झाले असते तर लोकांनी तेच केलं असतं ना. कशाला सेवा करत बसायची आणि कशाला लोकांचे हातपाय जोडत बसायचे. त्यामुळे याच्यावर माझा तरी विश्वास नाही.
निवडणूक प्रशासनात एक गोंधळ पुढे आलाय. त्यांना त्यांनी नोटीस बजावली आहे. तुम्ही निवडणुकीत कामात राहिले नाही म्हणून कारवाई केली.
<laughs> चुकीचं आहे. अशा पद्धतीनं जे मृत झालेले त्यांनाच नोटीस गेली. प्रशासन किती पद्धतीनं अलर्ट आहे हे लक्षात येतं याच्यातून. कोण आहे काय आहे, माणूस जिवंत आहे का मेलेला आहे हे सुद्धा ते बघत नाही.
मार्केटमध्ये राम शिंदेच्या वाढदिवसानंतर त्यांच्या कॅम्प वाटप करण्यात आलं. मात्र त्यांच्या शिवाजी महाराजांचा फोटो होता, त्यावर राम शिंदेची फोटो लावण्यात आले. तिथे लावण्यात आले. आता व्हिडिओ सुद्धा लावण्याची आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे शिवाजी महाराज आहे, त्यांच्या बरोबर किंवा त्यांच्या बरोबरीनं कोणी असण्याचा काही प्रश्नच निर्माण होत नाही. असं जर कोणी केलं असेल तर ते चुकीचं आहे.
कृपाशंकर सिंह यांचं विधान आपण ऐकलं होतं महापौर पदावर, आता त्यावर त्यांनी माघार घेतली, सारवासारव करतायत, मात्र मराठी महापौर होणार याबाबत मात्र अजूनही बोलायला तयार नाही.
हे पहा, कृपाशंकर सिंग हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहे. त्यांनी परवाच बोललेले आहे की उत्तर भारतीय महापौर होईल, त्याच्याविषयी आम्ही भूमिका मांडलेली आहे. भारतीय जनता पार्टीचं पोटातलं ओठात आलेलं आहे. मागच्याच महिन्यात एक केंद्रीय मंत्री आले होते IIT पवईला, त्यांनी सांगितलं की IIT पवईचं नाव बॉम्बेच असलं पाहिजे, IIT Powai IIT बॉम्बेच असलं पाहिजे, हे चांगलं झालेलं आहे. मुंबई ही मराठी माणसाचं नाव आहे, मराठी नाव आहे, ते त्यांना चालत नाही. आणि भारतीय जनता पार्टी तोंड देखलंपणे मुंबई किंवा महाराष्ट्र आणि मराठीवर प्रेम दाखवतो. प्रत्यक्षात कृपा शंकर सारखे, त्या केंद्रीय मंत्र्यासारखी अवलाद जी ती भारतीय जनता पार्टीचीच आहे.
उद्यापासून मैदानाला सुरुवात होणार आहे खेळाला. उद्यापासून प्रत्यक्ष मैदान खेळायला सुरुवात होणार आहे. काय निवडणुकीमध्ये तुमचे विषय असतील, पुढचा खरा विरोधक कोण आहे, कुणाची लढत होणार आहे?
हे पण निवडणुकीचे विषय निश्चित सगळे समोर येतील. निवडणुकीचा अजेंडा आमचा तयार झालेला आहे. मागच्या काळातला राज्यकारभार कशा पद्धतीने होतो हा सुद्धा जनतेसमोर आम्ही आणू. निश्चित ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आम्ही जो वचननामा मागच्या 2015ला काढला त्याची स्थिती सुद्धा आम्ही जनतेसमोर आणू आणि येणाऱ्या काळात या शहराला आवश्यकता काय आणि ते आम्ही कशा पद्धतीने हे लवकरच एक 2-4 दिवसामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही प्रसिद्ध करणार आहोत.
पूजा मोरे यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र व्हिडिओ काढून जर उमेदवारी अर्ज मागे जात असेल त्याचं गंभीर परिणाम होतील असं
हे पण जुने व्हिडिओ बऱ्याच जणांचे, कोण कोण आला, कोण कोण आला, काय बोलत असतं आपल्याला माहिती आहे. आता देवेंद्र फडणवीस अजित दादा चक्की पिसिंग पिसिंग म्हणत होते, छगन भुजबळांची जागा जेलमध्ये असंच म्हणत होते, अजित दादा सुद्धा भाजपला कमळाबाई म्हणत होते. आता या सगळ्या जुन्या गोष्टी असतातच, आता त्या धरून चालायच्या का न चालायच्या हे परिस्थितीवर अवलंबून असतं असं मला तरी वाटतं. पूजा मोरे एक चांगली कार्यकर्ता आहे एवढं तर मला माहिती आहे, पण ती भारतीय जनता पार्टीत कधी गेली मला काही माहिती नाहीये. पण निश्चित एक चांगली काम करणारी एक कार्यकर्ती आहे, एक चांगली मुलगी आहे, आपल्या मराठवाड्यातली आहे ती. पुण्यात आता लग्न झाल्यामुळे पुण्यात गेलेली आहे, मी तिच्या लग्नाला गेलो होतो. चांगली मुलगी आहे, हुशार आहे, चांगलं काम करणारी आहे. दुर्दैवाने तिची संधी हिरावल्या गेली.
दादा, मामूचा बदला नाही करणार.
मग काय झालं? मामू हे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम?
कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी आता तुमची, कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी आता तुमच्यावर दिली. जर हा निर्णय मागे नाही घेतला तर कुटुंब मंत्र्यांच्या घरात कुत्रे असं बच्चू कडू म्हणतात.
मला नाही माहिती काय निर्णय हा.
13 जो उम्मीदवार थे वो बिन विरोध चुन के आ गए, इसके बारे में आप क्या
मैं समझता हूँ ये सत्ता का मिसयूज भारतीय जनता पार्टी और शिंदे गुट कर रहे हैं. मैंने कल इसमें कुछ बात कही है, कुछ मिनिस्टर, कुछ पार्टी के सीनियर लीडर्स कुछ उम्मीदवारों को कुछ प्रलोभन देते हैं, कुछ धमकियां देते हैं और मैं समझता हूं बिनविरोध चुन के आना डेमोक्रेसी के लिए अच्छी बात नहीं है. लोगों को मतदान का अधिकार तो गया ना वहां के, जहां बिनविरोध इलेक्शन हुआ वहां के लोगों का वोट का अधिकार तो गया. मैं तो बोलता पार्टी के लिए भी अच्छा नहीं रहता, क्योंकि लोगों को वोटिंग स्टेशन पे आने की आदत रखना जरूरी है, लोगों को वोटिंग करने की आदत रखना जरूरी है. निर्विरोध चुनाव ये लोकशाही में गलत है, ऐसा मेरा व्यक्तिगत मत है.
आपने तो कल वीडियो पोस्ट किया था, आपके उम्मीदवार को धमकाया जा रहा है बोला था, क्या?
मैंने सही बताया है, कुछ उम्मीदवारों को यहाँ के मिनिस्टर फोन कर रहे हैं, उनके सपोर्ट में कुछ ऑफिसर फोन कर रहे हैं. मैं समझता हूं इस प्रकार उम्मीदवारों को धमकी देना, ऑफिसर ने फोन करना गलत है. इन अफसरों को मैंने इशारा दिया है कि अगर आप ऐसे काम में दखल अंदाजी देंगे तो आपको गधे पे बिठा के आपको घुमाया जाएगा शहर में.
अरे, किसके कहने पे हो रहा है?
अभी मैंने कहा ना कि कोई मिनिस्टर ने फोन किया था तो मिनिस्टर के कहने पे जो ऑफिसर कर रहे होंगे ना.
सर, आपका आने वाले दिन में आपका मैनिफेस्टो क्या है?
मैनिफेस्टो आएगा हमारा, पार्टी डिक्लेअर करेगी, आने वाले 2-4 दिन में हमारा मैनिफेस्टो आ जाएगा. Thank you.
संगमनेरमध्ये भाजपाच्या 18 उमेदवारांनी शिंदे गटाकडून अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतला तर मी कसं आहे सर्वांना माहिती.
काय?
भाजपाच्या 18 उमेदवारांनी शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. तर भाजपाच्या रणनीती आहे की उमेदवारी अर्ज मागे घ्यावा. मात्र भाजपने आहे सर्वांना माहिती.
अर्ज मागे घेतला तुम्ही करताय.
कोणी मागे घेत नसतं पक्षाचं उमेदवारी मिळाल्यावर. कोण कसा पण राहो, त्यांनी काही होत नसतं. पण एकदा त्या त्या पक्षाचं ते अपयश आहे ना. माझ्या पक्षाचा माणूस दुसरीकडे जाऊन उमेदवारी भरतोय, माझं अपयश आहे, मी कबूल केलं पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीनं जिथं गरज नसताना तिथं मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते येतात, त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत ना. एखादं घर आहे तिथं त्याची क्षमता असते राहायची. भसाभस कोंबले तर ते बाहेर पडणारच ना काही लोक.
गुंडांना नाही तर घरातील महिलेला उमेदवारी दिली असं.
कोण म्हणतात? मला नाही माहिती. गुंडांना उमेदवारी दिली तर सगळ्या जगासमोर आहे, विशेषतः एनसीपीने अजितदादाच्या पक्षाने.
लोक रडले नाही म्हटलं.
हे माझं कार्यालय सेना भवन आहे. तुम्हाला दिसले का कधी लोक? दिसले का? <laughs>